छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे ज्यांनी विद्रुपीकरण केले त्याला विरोध करत खरा इतिहास जनतेसमोर आणणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर गुंड पाठवून सरकारने हल्ला केला. मात्र तुम्ही कितीही गुंड सोडा, आम्ही पुरोगामी विचार सोडणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला. राहुरी तहसील आवारामध्ये गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध सभेत ते बोलत होते. तनपुरेंसह तालुक्यातील विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. मागण्यांचे निवेदन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी यास यावेळी दिले. यावेळी बोलताना प्राजक्त तनपुरे यांनी म्हटले की राज्यात हुकुमशाही पद्धतीने पुरोगामी विचार चिरडून टाकण्याचे काम सुरू आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत गुंडांना पोसून त्यांच्यामार्फत अशांतता पसरवली जाते आहे. विधानभवनात मारामाऱ्या होत आहेत. आमदार सुरक्षित राहिलेले नाहीत. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे. राज्याचे भवितव्य अंधारात गेलेले आहे, असा सवाल त्यांनी केलेला आहे. याप्रसंगी प्रशांत शिंदे, विलास साळवे, अनिल जाधव, कांतीलाल जगधने, राजूभाऊ आढाव, मधुकर घाडगे, बाळासाहेब साठे, शिरीष गायकवाड, सतीश बोर्डे यांनी मनोगत व्यक्त केले. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलं आहे की संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष गायकवाड यांचे सामाजिक कार्य मोठे आहे. त्यांनी हजारो बेरोजगार तरुणांना परदेशात गेल्यावर रोजगार मिळवून दिला आहे. त्यांच्यावर भाजपाचा राजाश्रय असणारा समाजकंटक गुंड हल्ला करतो यासारखे दुर्दैव नाही. तुम्ही कितीही गुंड सोडा, आम्ही पुरोगामी विचार सोडणार नाही. भाजपाचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचा अवमान केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्यावेळी भाजपचे गुंड कुठे गेले होते? राहुरीत युगपुरुषाच्या पुतळ्याला काळे फासले जाते आणि या घटनेला येत्या सव्वीस तारखेला चार महिने होत आहेत. आरोपी अजून मोकाट आहेत. यावर भाजप गप्प का आहे? या घटनेतील आरोपींना ताब्यात घेण्यासाठी राहुरी पोलिसांवर दबाव असेल तर त्याचा तपास पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्यावर सोपवावा, असं तनपुरे यांनी आवाहन केले. राहुरी शहरात युगपुरुषांच्या पुतळ्याची काळं फासून विटंबना झाली. त्यावेळी आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी तीन दिवस आम्ही अन्नत्याग आंदोलन केलं. त्यावेळी पोलीस प्रशासनाने आरोपींना अटक करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या मदतीने उपोषण सोडलं होतं. परंतु विटंबनेच्या घटनेला चार महिने होत आहेत, आरोपी मोकाट आहेत. आरोपींना पकडलं गेलं नाही तर येत्या सव्वीस जुलै रोजी शहरवासियांचा राहुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. यावेळी संभाजी ब्रिगेडचे मच्छिंद्र गुंड यांनी प्रास्ताविक भाषण केलं. यावेळी बाबासाहेब भिटे, किरण कडू, बाळासाहेब खुळे, सुरेश लांबे, अनिल खासार, इंद्रभान पेरणे, दिलीप गोसावी, सूर्यकांत बुजाडी, बाळासाहेब खुळे, दीपक त्रिभुवन, रवींद्र आढाव, ज्ञानेश्वर खुळे, ज्ञानेश्वर पवार, ज्ञानेश्वर कोळसे, अरुण ढूस, प्रमोद तारडे, बाळासाहेब उंडे, सुनील मोरे, प्रकाश भुजाडी आदी उपस्थित होते.
त्याचा निषेध करण्याकरता म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आत्ताच तुम्ही सांगितलं प्रवीण दादा गायकवाड काय आहेत, त्यांचं कार्य काय आहे. संभाजी ब्रिगेड सारख्या संघटनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास असेल, हा या राज्यातल्या देशातल्या जनतेपुढे मांडण्याचं काम खऱ्या अर्थानं संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रवीणदादा गायकवाडांनी मोठ्या प्रमाणावरती केलं. ज्यावेळेस जेम्स लेन सारख्या लेखकानं छत्रपती शिवाजी महाराज असतील, जिजामाता असतील यांच्याबद्दल जे काय अत्यंत गलिच्छ लिखाण केलं, त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याचं काम हे संभाजी ब्रिगेडनं त्यावेळेस केलं. आणि त्या पुस्तकावर तत्कालीन राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील होते. महाराष्ट्र शासनानं त्या पुस्तकावरती बंदी देखील आणलेली. आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, जिजाऊ माता असतील, यांच्या इतिहासाचं ज्यांनी कोणी विकृतीकरण केलं असेल त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम संभाजी ब्रिगेडनं केलं. आणि खरा हा इतिहास राज्यातल्या देशातल्या जनतेपुढे आणण्याचं काम हे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अत्यंत आक्रमकपणे पहिल्यापासून होत आहे. आपण आता जे सांगितलं की आहद कॅनडा तहद ऑस्ट्रेलिया, या राज्यातल्या बहुजन समाजाच्या माझ्या माहितीप्रमाणे पाच सहा हजार मुलांना या जगामध्ये कुठं नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत, मग त्या अमेरिकेत असो, कॅनडामध्ये असो, ऑस्ट्रेलियामध्ये असो, त्या नोकरीच्या संध्या कुठं कुठं उपलब्ध आहेत, त्या कशा घ्यायच्या, तिथपर्यंत जायचं कसं, गेल्यावरची सोय लावायची कशी, इथपर्यंतच या राज्यातल्या तरुणांच्या हाताला काम देण्याचं देखील एक मोठं पुण्याचं काम आदरणीय प्रवीणदादा गायकवाडांनी केले. हे बऱ्याच जणांना माहित नसेल, पण या राज्यातल्या तरुणांच्या हाती एक तर नोकऱ्या नाहीत, बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे, या राज्यातल्या रिकाम्या हाती शस्त्र देऊन त्यांची माथी भडकवण्याचं काम केलं नाही तर त्यांना नोकऱ्या देण्याचं काम हे प्रवीणदादांसारख्या माणसांनी केलं, पुरोगामी विचाराच्या चळवळीच्या माणसांनी केलं. आणि हा खरा इतिहास असेल, शिवाजी महाराजांचा असेल, संभाजी महाराजांचा असेल, नुसता इतिहास सांगितला नाही तर कृतीतून त्यांच्या कामाचं पाव-, पावलावर पाऊल ठेवून ती कृतीद्वारे जगण्याचं काम देखील त्यांनी केलं. अशा माणसाला ज्या पद्धतीनं खरं त्यांच्यावरती आक्रमण केलं, त्यांना काळं फासण्याचा प्रकार केला, गाडीतून ओढून अक्षरशः जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अरे काय चाललंय का या राज्यामध्ये? कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये आता राहिलेलीच नाहीये. काल तर विधान भवनामध्ये विधान भवनामध्ये मारामारी. आता काय बरं झालं मी नाही बघ खरं. सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आत्ताच तुम्ही सांगितलं प्रवीण दादा गायकवाड काय आहेत, त्यांचं कार्य काय आहे. संभाजी ब्रिगेड सारख्या संघटनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास असेल, हा या राज्यातल्या देशातल्या जनतेपुढे मांडण्याचं काम खऱ्या अर्थानं संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रवीण दादा गायकवाडांनी मोठ्या प्रमाणावरती केलं. ज्यावेळेस जेम्स लेन सारख्या लेखकानं छत्रपती शिवाजी महाराज असतील, जिजामाता असतील यांच्याबद्दल जे काय अत्यंत गलिच्छ लिखाण केलं, त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याचं काम हे संभाजी ब्रिगेडनं त्यावेळेस केलं. आणि त्या पुस्तकावर तत्कालीन राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील होते. महाराष्ट्र शासनानं त्या पुस्तकावरती बंदी देखील आणलेली. आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, जिजाऊ माता असतील, यांच्या इतिहासाचं ज्यांनी कोणी विकृतीकरण केलं असेल त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम संभाजी ब्रिगेडनं केलं. आणि खरा हा इतिहास राज्यातल्या देशातल्या जनतेपुढे आणण्याचं काम हे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अत्यंत आक्रमकपणे पहिल्यापासून होत आहे. आपण आता जे सांगितलं की आहद कॅनडा, तहद ऑस्ट्रेलिया, या राज्यातल्या बहुजन समाजाच्या माझ्या माहितीप्रमाणे पाच सहा हजार मुलांना या जगामध्ये कुठं नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत, मग त्या अमेरिकेत असो, कॅनडामध्ये असो, ऑस्ट्रेलियामध्ये असो, त्या नोकरीच्या संध्या कुठं कुठं उपलब्ध आहेत, त्या कशा घ्यायच्या, तिथपर्यंत जायचं करायची कशी, इथपर्यंतच या राज्यातल्या तरुणांच्या हाताला काम देण्याचं देखील एक मोठं पुण्याचं काम आदरणीय प्रवीणदादा गायकवाडांनी केले. हे बऱ्याच जणांना माहित नसेल, पण या राज्यातल्या तरुणांच्या हाती एक तर नोकऱ्या नाहीत, बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे, या राज्यातल्या रिकाम्या हाती शस्त्र देऊन त्यांची माथी भडकवण्याचं काम केलं नाही, तर त्यांना नोकऱ्या देण्याचं काम हे प्रवीणदादांसारख्या माणसांनी केलं, पुरोगामी विचाराच्या चळवळीच्या माणसांनी केलं. आणि हा खरा इतिहास असेल, शिवाजी महाराजांचा असेल, संभाजी महाराजांचा असेल, नुसता इतिहास सांगितला नाही तर कृतीतून त्यांच्या कामाचं पाव-, पावलावर पाऊल ठेवून ती कृतीद्वारे जगण्याचं काम देखील त्यांनी केलं. अशा माणसाला ज्या पद्धतीनं खरं त्यांच्यावरती आक्रमण केलं, त्यांना काळं फासण्याचा प्रकार केला, गाडीतून ओढून अक्षरशः जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अरे काय चाललंय का या राज्यामध्ये? कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये आता राहिलेलीच नाहीये. काल तर विधान भवनामध्ये विधान भवनामध्ये मारामारी. आता काय बरं झालं मी नाही बघ खरं. अरे विधान भवनामध्ये तुमचे आमचे प्रश्न मांडायला आमदार जातात, आता मात्र कुस्त्या खेळायला आमदार जायला लागले. आपलं तर तिथेही दिसलं नाही मला खरं. जाऊ दे, हे कुठं जाणार आहे, कुठं चाललंय, काही मर्यादा राहिलेली नाही खरं. कोण होता ज्यांनी कुणी प्रवीण दादांवरती असा भ्याड हल्ला केला? त्याचा इतिहास जर आपण बघितला, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष त्याला वाढदिवसाला शुभेच्छा करून, फोन करून शुभेच्छा देतात वाढदिवसाला. आपण सगळ्यांनी व्हिडिओची क्लिप बघितली असेल. पुरोगामी आपले विचार संपवण्यासाठी जर होत असेल तर या राज्याचं भवितव्य मला खरंच अंधकारमय दिसतंय. हे झालं राज्याचं. या राहुरी तालुक्यामध्ये, राहुरी शहरामध्ये देखील राजूभाऊ तुम्ही उल्लेख केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला काळं फासण्याचा प्रकार आमच्याच घराच्या मागच्या बाजूला झाला. मी नेमकं परदेशामध्ये होतो, आल्यावरती तीन दिवसाचं उपोषण केलं. आता मला वाटतं चार महिने झालेले आहेत, सव्वीस तारखेला चार महिने झालेले आहेत. पोलीस निरीक्षकांना माझा सवाल आहे, त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं उपोषण सोडताना की लवकरच लावू, अमुक लावू, तमुक लावू. अरे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये त्यांच्या पुतळ्याला काळं फासले जातात, चार चार महिने होतात, चार महिने. या जिल्ह्याचे पालकमंत्री इथे येतात, बैठक घेतात, चार महिने होतात, अजून काही त्या ठिकाणी तपासलाय का? आम्हाला सांगितलं पण नाही काय झालं काय नाही.
या राज्यात सगळीकडं सगळीकडं गुंड पोचण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून चालू आहे. गुंडांना राजाश्रय देण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळीकडे हेच चालू आहे. हे पुरोगामी विचार मारून टाकण्याकरता वेगवेगळ्या गुंडांना, खुनी असतील, मर्डर असतील, कोण असतील, यांना हाताशी धरायचं आणि हे पुरोगामी विचार संपवण्याचं काम या राज्यामध्ये सगळीकडे या भारतीय जनता पक्षाच्या राज्यामध्ये चालू आहे. माझी पोलीस खात्याला विनंती आहे, काय सरकारचा असेल दबाव झुगारून द्या. काही पोलीस अधिकारी, मला वाटतं एक डीवायएसपी इथं आलेले आहेत खाडे म्हणून, ते प्रशिक्षणार्थी आहेत. किती कारवाई झाल्या, किती गुटखा पकडला, काय पकडला, बाकी आपल्याला बाकी त्या ठिकाणी का दिसत नाही? मला तर म्हणणं आहे की त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रकाश काही सीआयडी कडे देऊ नका, त्या खाडे साहेबांकडे देऊन टाका. नाही ना होत तुम्हाला कदाचित सरकारचं प्रेशर आहे का कुणाचं प्रेशर आहे का काय, मला काय कळायला मार्ग नाही, देऊन टाका त्यांच्याकडं. आणि मग खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये कुठल्या दिशेने आपण चाललोय, म्हणजे अशा सामाजिक संघटनेच्या लोकांना भर चौकामध्ये उचलून गाडीतून काढून हाणामाऱ्या करून जर त्यांना अपमानित करत असेल, त्यांच्या खुनाचा प्रयत्न होणार असेल, त्या राज्यात कोणी सुरक्षित नाही. आमदार आता विधान भवनामध्ये सुरक्षित राहिलेले नाहीत. तुम्ही कांतीलालजी सांगितलं, मला एक गोष्ट थोडी सांगावीशी वाटते की जे जनसुरक्षा विधेयक आलं, त्या जनसुरक्षा विधेयकामध्ये जे काय अर्बन नक्षल म्हणून त्यांनी जे काही संकल्पना सरकार सांगतंय की नक्षलवादी चळवळीचा विरोध करण्याकरता, ती दाबण्याकरता म्हणून हे विधेयक आलंय, म्हणून हे सरकारनं जे विधेयक आणलं त्याला मागच्या अधिवेशनामध्ये देखील महाविकास आघाडीनं जोरदार विरोध केला. जी काही जॉईंट सिलेक्ट कमिटी असते त्या कमिटीकडे हे विधेयक पाठवलं गेलं. त्यामध्ये सगळ्या पक्षांचे लोक त्या कमिटीमध्ये घेतले. महाविकास आघाडीच्या आमदारांनी तिथं बऱ्याचशा सुधारणा त्या विधेयकामध्ये सुचवल्या, त्यातल्या बऱ्याचशा सुधारणा त्यांनी अंमलामध्ये आणल्या, नाहीतर आणखीन घातक हे विधेयक झालं असतं. तरी देखील महाविकास आघाडीचा विरोध त्या विधेयकाला होता. परंतु विधेयकावरती जेव्हा चर्चा होते तेव्हा जी जी लोक त्या कमिटीमध्ये असतात त्यांना बोलता येत नाही, हा नियम देवेंद्रजींनी त्या ठिकाणी सांगितला. तरी देखील माझ्या माहितीप्रमाणे रोहित पवार साहेब त्या कमिटीमध्ये नव्हते, त्यांनी भाषण केलं, विधेयकातल्या त्रुटी दाखवून दिल्या. मला वाटतं वरुण सरदेसाईंनी देखील भाषण केलं, त्यांनी देखील विधेयकातल्या त्रुटी दाखवून केल्या. विरोध त्या ठिकाणी विधेयकाला हा निश्चितपणे केलेला आहे. वरच्या सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये देखील विरोध अनिल परब साहेबांनी केला. शेवटी संख्याबळ आज अपुर आहे. विचार काहीतरी असतो, या विचाराला धरून मी राहिलो. भले माझा पराभव झाला तरी देखील मी आज विचाराला धरून आहे. येतील दिवस सगळ्याचे येत असतात. हे काय सत्ता, हे काय अं, सत्ता हे माझ्यासाठी साध्य नाहीये, सत्ता हे साधन होतं आणि म्हणून त्या ठिकाणी सत्ता असो वा नसो, पण आपल्या विचारावरती आपण खरं ठाम राहिलं पाहिजे. हा विचार पुरोगामी चळवळीचा विचार हा घेऊन आपण त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहोत. पण अशा प्रकारचं विचाराचं सरकार या राज्यामध्ये दुर्दैवानं आलेलं आहे आणि सगळ्या पुरोगामी विचारांची गळचेपी करण्याचं काम चालू आहे. महात्मा फुलेंचं एवढं मोठं कार्य या देशामध्ये आहे, ज्या महात्मा फुलेंना मानणारा एवढा मोठा बहुजन वर्ग या राज्यामध्ये आहे, त्या महात्मा फुलेंना जर कोणी देशद्रोही म्हणत असेल आणि आपण त्याचीच जर वावा करणार असू, तर माझं तरुण मुलांना देखील विनंती आहे की आपण खरं विचार केला पाहिजे कुठं आपण चाललोय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.